Don't stop the music, Rebo, sing it. Sing it.
राज्यपाल रमेश बैस यांनी आज काळाराम मंदिरामध्ये जाऊन प्रभू श्री रामचंद्रांचं दर्शन घेतलं. त्यानंतर राज्यपाल बैस यांच्या हस्ते काळाराम मंदिरामध्ये विधिवत पूजा आरती करण्यात आली. यावेळी काळाराम मंदिर संस्थानचे मुख्य महंत आणि विश्वस्त यांच्यातर्फे राज्यपाल रमेश बैस यांना श्रीराम प्रतिमा, शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. राज्यपालांच्या सोबत काळाराम मंदिर दर्शनाप्रसंगी राज्याचे क्रीडा युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे, विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे, जिल्हाधिकारी जलज शर्मा, Nashik महानगरपालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अशिमा मित्तल, काळाराम मंदिरचे मुख्य महंत आचार्य महामंडलेश्वर सुधीरदास महाराज, काळाराम मंदिर संस्थानचे विश्वस्त धनंजय पुजारी, मंगेश पुजारी, नरेश पुजारी, मंदार जाणोरकर, एकनाथ कुलकर्णी, पंडित प्रणव पुजारी, अद्वय पुजारी यावेळेस उपस्थित होते.
महोदयांनी आज Nashik च्या जगप्रसिद्ध काळाराम मंदिरामध्ये दर्शन करून पूजन आरती ही प्रभू रामचंद्रांची केली. त्यांचा भव्य सत्कार देखील या ठिकाणी करण्यात आला. त्याचप्रमाणे आम्ही महाराष्ट्रामधल्या सध्या सामाजिक, धार्मिक आणि राजकीय स्थितीबाबतही त्यांच्याशी विचारविनिमय केला. काही निवेदनं त्यांना आम्ही दिलेत आणि ईशनिंदा कायदा, हिंदू देवदेवतांच्या संदर्भाने जे अर्गळ बोलणं जातं, जे लिखाण होतं, त्याला कुठेतरी पायबंद बसावा आणि महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासन यांनी ईशनिंदा कायदा करावा अशी विनंती देखील आम्ही त्यांना केली. तरी पण राज्यपाल म्हणाले की आत्ता मला राजकीय या विषयावरती महाराज काही बोलायचं नाही, आपण राज्यपाल भवनला या, आपण याविषयी विस्तृत बोलूया. म्हणून आम्ही फक्त निवेदन दिलं, त्यांचं स्वागत केलं आणि मी राज्यपाल महोदय, पोलीस खातं या सर्वांना धन्यवाद देतो. त्यांनी अतिशय सुंदररित्या नियोजन केलं. मी साहेबांना विनंती केली, पण साहेब म्हणाले की आत्ता आपण पॉलिटिकली नको बोलायला. तर मी अजितदादा पवार साहेब, त्याचप्रमाणे देवेंद्र फडणवीस यांच्याशी दुपारी संपर्क साधतोय आणि त्यानुसार आपण त्याचा परस्यू करतोय. आणि आत्ता 4 वाजता मी ॲडव्होकेट भिडे साहेबांना भेटून त्या संदर्भामध्ये न्यायालयामध्ये याचिका कशी दाखल करता येईल याकरता आम्ही विचारविनिमय करत आहोत. आज आपण इथे गणेश पूजन, पुण्यावाचन, प्रभू रामचंद्रांचा अभिषेक त्या ठिकाणी घेतला आणि सर्व राष्ट्राकरता अयोध्यामध्ये होणाऱ्या मंदिराकरता आपण शीघ्रातिशीघ्र सर्व कार्य संपन्न व्हावं, निर्विघ्न व्हावं असा संकल्प या ठिकाणी केला. आणि अकाली पावसामुळे महाराष्ट्रामध्ये जो दुष्काळ आणि इत्यादी आला आहे त्याचंही निवारण व्हावं, भारतामध्ये समृद्धी व्हावी, रामनामाचा गजर व्हावा असा संकल्प आम्ही आज त्या ठिकाणी केला.
Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.